नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आणि माजी मंत्री नवाब मलिक यांनी स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत त्यांच्या एक्स अकाउंटच्या प्रोफाईल पिकवर घड्याळाचं चिन्ह वापरत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटासोबत असल्याचे संकेत दिलेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार नवाब मलिक हे अंतरिम जामिनावर बाहेर असून त्यांनी 6 महिन्यांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ हे चिन्ह वापरणं बंद केलं होतं. पण त्यांनी त्यांच्या अधिकृत एक्स अकाउंटवर घड्याळ हे चिन्ह वापरत भारतवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्यात आणि त्यामुळे नवाब मलिक हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत असल्याचे संकेत मिळालेत. नवाब मलिक तुरुंगाबाहेर आल्यानं त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट आणि sharadpawar गट यांच्यात दुभागला गेला होता. त्यामुळे नवाब मलिक यांनी तटस्थ राहण्याची भूमिका घेतली होती. लवकरच अजित पवार यांची जनसन्मान यात्रा नवाब मलिक यांच्या मतदारसंघात येणार आहे. परंतु नवाब मलिक यांनी पुन्हा एकदा अजित पवार यांना साथ देण्याचं ठरवलं असल्यानं महायुतीमध्ये मतभेद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण काही दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी अजित पवार यांना एक पत्र लिहिलं होतं. नवाब मलिक यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली अटक झाली होती. त्यांना महायुतीत सामावून घेणं हे योग्य ठरणार नाही. सत्ता येते आणि सत्ता जाते, पण सत्तेपेक्षा देश महत्त्वाचा आहे या अटल बिहारी वाजपेयींच्या वाक्याचाही फडणवीसांच्या पत्रात उल्लेख केला होता. परंतु आता यावर अजित पवार गटाकडून काय उत्तर दिलं जातं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.